नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी उदय लाड Sheti Mitra या यूट्यूब चॅनलवर करतो आपल्या सर्व शेतकरी मित्रांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहून हितलं टायटल वाचलं होऊन मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये आता नवीन हंगामात हरभऱ्याच्या बाजारभावात तेजी येणार की मग मंदी? सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये आता नवीन हंगामात हरभऱ्याच्या बाजारभावात तेजी येणार की मग मंदी? हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला आणि आज भारतवर्षातील सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की देशांतर्गत बाजारामध्ये आता नवीन हंगामात हरभऱ्याच्या बाजारभावात तेजी येणार की मग मंदी? जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्या सर्वांना जाणून घ्यायचं असेल या ठिकाणी अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून आता या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. बघा मित्रांनो, कास्तकार बांधवाच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये आता नवीन हंगामात हरभऱ्याच्या भावात तेजी येणार की मग मंदी? या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर उत्तर. बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला हरभरा बाजारभाव पातळी कशी आहे? देशांतर्गत बाजारामध्ये सध्या हरभऱ्याची आवक नसल्या जमाय. सध्या हरभऱ्याला मिळणारा बाजारभाव पाच हजार आठशे ते सहा हजार तीनशेच्या दरम्यान आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा की मागच्या वर्षी हरभऱ्याचा बाजारभाव सात हजार आठशे पर्यंत पोहोचला होता. त्याच्यानंतर आपण बघितलं की रब्बी हंगामामध्ये मोठ्या प्रमाणात हरभरा लागवड वाढली अशी या ठिकाणी वार्ता आपल्यापर्यंत पोहोचली. याच्यामुळे आपल्याला हरभरा बाजारभावात त्या ठिकाणी जी आहे ती घसरण पाहायला मिळाली. पण आजच्या तारखेला जर बघितलं तर मागच्या वर्षी या तारखेपर्यंत शहाण्णव लाख हेक्टरमध्ये हरभरा पेरणी झाली होती, जी यंदाच्या वर्षी सत्त्याण्णव लाख हेक्टरपर्यंत पोहोचली.
म्हणजे एक लाख हेक्टरचा फरक आहे, हा काही खूप मोठा फरक नाही आहे. एवढं आहे की याच्यामुळे उत्पादनात वाढ होईल, परंतु एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवावी लागेल की सरकारकडे मागच्या वर्षीच्या सुरुवातीला म्हणजे मागच्या वर्षी हरभरा मार्केटमध्ये येऊ लागला तेव्हा पंचवीस लाख टन शिल्लक साठा होता. यंदा तो सहा ते सात लाख टनांच्या आसपासच असण्याची शक्यता आहे. म्हणजे हरभरा भावावर हा दबाव या ठिकाणी जास्त काळ टिकू शकत नाही. दुसरी गोष्ट, सरकारला मोठ्या प्रमाणात हरभऱ्याची खरेदी करावी लागेल तरच सरकार कडधान्यांच्या बाजारभावावरती नियंत्रण ठेवू शकते आणि याच्यामुळे सरकार आपल्याला मोठ्या प्रमाणात हमीभावावर हरभरा खरेदी करताना दिसेल. याच्यामुळे नवीन हंगामात हरभरा बाजारभाव दबावात येण्याची शक्यता अत्यंत कमी आहे. हरभऱ्याला असणारा हमीभाव पाच हजार सहाशे पन्नास आहे, याच्यापेक्षा जास्तच बाजारभाव हरभऱ्याला मिळत राहणार एवढं मात्र खरं. मग अशा परिस्थितीमध्ये भविष्यात हरभऱ्याच्या भावात तेजी येणार की मंदी? तर तेजी आणि मंदी या दोन्हीचा जर विचार केला तर मंदीचे चान्सेस फारच कमी येतं, तेजीचे चान्सेस आहेत, पण जोपर्यंत आवक ही आपल्याला एप्रिल मे पर्यंत दिसेल तोपर्यंत नाही आहे. आवकेचा दबाव जसजसा जून महिन्यापासून कमी होईल तसा तसा हरभऱ्याच्या भावाला आधार मिळेल आणि हरभऱ्याचा बाजारभाव हा वाढायला लागेल. म्हणजे तुम्हाला सांगतो, हरभऱ्याचा भाव आवक जेव्हा चालू असेल तेव्हा साडेपाच ते सहा हजार दरम्यान दिसेल. आवक हळूहळू कमी व्हायला लागली की सहा ते साडेसहा हजार आणि जून जुलैच्या नंतर जेव्हा फेस्टिवल डिमांड सुरू होती तेव्हा साडेसहा हजाराच्या वर हरभरा बाजारभाव जाऊ शकतो. म्हणजे यंदाच्या वर्षी हरभऱ्याच्या भावात मागच्या वर्षी एवढी नाही पण शंभर टक्के तेजी राहणार याबद्दल शंका नाही. भविष्यात देशातील बाजारात आता हरभरा बाजारभाव कसे राहतील याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओ आपणास आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra आपणास मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.